अकरा मार्च दोन हजार अकरा म्हणजे जवळपास तेरा वर्षांपूर्वीची गोष्ट. सकाळचे साधारण दहा वाजले असतील. लोकांची कामावर जायची, शाळा कॉलेजमध्ये जायची गडबड सुरू होती. नागपूरच्या नंदनवन भागातून केडीके कॉलेजकडे जाणारा रस्ताही वर्दळीनं गजबजलेला. या रस्त्यावरून एक माणूस चालला होता, पण याला याच रस्त्यावर एक तरुणी दिसली, पडलेली, अंगावर जखमा झालेली, रक्तबंबाळ अवस्थेमधली. तिच्या अंगावरच्या जखमा अपघातामुळे झालेल्या नव्हत्या, त्या झालेल्या जीवघेण्या हल्ल्यामुळे. आजूबाजूच्या माणसांच्या मदतीनं या माणसानं त्या तरुणीला धावत पळत हॉस्पिटलमध्ये नेलं. ही वीस बावीस वर्षांची अनोळखी मुलगी वाचावी असं त्याला मनापासून वाटत होतं, पण तसं घडलं नाही. या तेवीस वर्षांच्या मुलीचे प्राण उपचाराआधीच गेले. तिची हत्या झाली होती. तिच्यावर हल्ला, तिचा खून हे सगळं घडलेलं चुकून, एका गैरसमजातून. सगळ्या नागपूरला हादरवणाऱ्या मोनिका किरणापुरे प्रकरणाची ही स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी पाहूयात त्या दिवशी नेमकं घडलेलं काय. तर monica kirnapure ही तेवीस वर्षांची मुलगी, मुळक कॉलेजमध्ये इंजिनिअरिंगच्या थर्ड इयरला शिकणारी. अकरा मार्चला ती रोजच्या सारखीच हॉस्टेलमधून कॉलेजला निघाली, पण कॉलेजच्या ऐवजी तिला हॉस्पिटलमध्ये पोचावं लागलं. पाठीत खुपसलेल्या सुऱ्यासकट. कॉलेजच्या रस्त्यावरच असताना मोनिकावर हल्ला झाला. काही तरुण तिच्या पाठीमागून आले, तिच्यावर जवळपास दहा वार केले. हे वार इतके निर्घृण होते की त्यासाठी वापरण्यात आलेलं शस्त्रही मोनिकाच्या शरीरात अडकलं. कुणाच्या आध्यात मध्यात नसलेल्या, मन लावून शिकणाऱ्या, मेहनती असणाऱ्या मोनिकावर हल्ला का झाला हा प्रश्न अनेकांना पडला. त्यातही नागपूरसारख्या उपराजधानीच्या ठिकाणी वर्दळीच्या रस्त्यावर दिवसाढवळ्या असा प्रकार घडल्यामुळं सगळं नागपूर हादरलं. पोलिसांवरही दबाव वाढला. पहिला दिवस गेला, दुसरा दिवस गेला, तिसरा, चौथा दिवस गेला, पण पोलिसांना काहीच क्लू सापडत नव्हता. नागपूरमधले विद्यार्थी, नागरिक रस्त्यावर उतरले, मोर्चे निघाले, आंदोलनं झाली, सगळी जनता एकवटली. मोनिकाच्या हत्येचा विषय अगदी अधिवेशनातही गाजला, पण पोलिसांच्या प्रयत्नांना यश मिळत नव्हतं. माध्यमांनी दिलेल्या बातम्यांमध्ये असंही छापून आलं की हे सगळं घडलं तेव्हा मोनिका आपल्या आईशी फोनवर बोलत होती, पण आपल्या मुलीसोबत असं काही का घडलं या प्रश्नाचं उत्तर मात्र मोनिकाच्या आईकडे नव्हतं. पोलिसांनी तपासाची सगळी चक्र फिरवली होती. मोनिका ज्या हॉस्टेलमध्ये राहत होती तिथल्या मुलींची, कॉलेजमधल्या मुलींची चौकशी झाली, त्यांचे फोन रेकॉर्ड्स तपासण्यात आले. पोलिसांना काही क्लू मिळाले, पण लिंक लागत नव्हती. मोनिकाची हत्या झाली मार्चच्या दुसऱ्या आठवड्यात, पण मार्च संपत आला तरी पोलीस तपासाची चक्र फिरवण्यातच व्यस्त होते. आरोपींची रेखाचित्र प्रदर्शित करण्यात आली. माहिती देणाऱ्यांना एक लाख रुपयांचं बक्षीस तत्कालीन गृहमंत्री आर आर पाटील यांनी जाहीर केलं. पोलिसांनी शक्य तितके सगळे अंदाज लावून बघितले होते, पण काहीतरी कमी पडत होतं. कुठले तरी दोन डॉट्स एकमेकांना जोडले जात नव्हते. पण एप्रिल महिन्याचा पहिलाच दिवस आला. त्या दिवशी बातमी आली, monica kirnapure खून प्रकरणाचा उलगडा.
ओळखण्यात गैरसमज झाल्यानं घडला खून, पोलिसांकडून संशयित ताब्यात. ही बातमी आरोपी सापडल्यामुळे एका बाजूला दिलासा देणारी होती आणि दुसऱ्या बाजूला टेन्शन वाढवणारी, कारण मोनिकाच्या हत्येचं कारण पुढं आलं होतं चुकून झालेली हत्या. या चुकून झालेल्या हत्येमागं एक लव्ह स्टोरी होती, मोनिकाचा काहीही संबंध नसलेली. यातला मेन व्हिलन आणि मास्टरमाइंड होता कुणाल जयस्वाल. नागपूरच्याच काटोलमध्ये एका इंग्लिश मीडियमच्या शाळेतला शिक्षक. या जयस्वालच्या गावात एक मुलगी लग्नासाठी आली होती. जयस्वालनं तिला पाहिलं, त्याचं तिच्यावर प्रेम जडलं, तिच्याकडूनही होकार आला आणि त्यांचं साधारण वर्षभर अफेअर सुरू राहिलं. पण या मुलीनं काही कारणांमुळे जयस्वालशी असलेलं नातं तोडलं. ती त्याच्यापासून अंतर ठेवून वागायला लागली, बोलणं भेटणं सगळं काही थांबवलं. तिचं दुसऱ्या मुलासोबत सूत जुळल्याचा संशय जयस्वालला आला. साहजिकच तो चिडला आणि त्यानं सुरुवात केली या मुलीला ट्रॅप करायला. जयस्वालनं या मुलीच्या हॉस्टेलमधल्याच एका मुलीशी संधान बांधलं. तिला सांगितलं की या मुलीनं माझ्याकडून चौदा हजार रुपये घेतले आहेत, पण ती ना माझे फोन उचलतीये ना भेटतीये. तू मला तिची माहिती देत जा, म्हणजे मी तिला भेटून पैसे घेईल. ही मुलगी कन्व्हिन्स झाली आणि तसं करायलाही लागली. पण इकडे जयस्वालच्या डोक्यात भलताच प्लॅन सुरू होता. त्यानं ठरवलेलं आपल्या जुन्या प्रेमिकेला संपवायचं, पण कसं? तर यासाठी त्यानं एका सराईत गुन्हेगाराची मदत घेतली. त्याचं नाव श्रीकांत सोनेकर. सोनेकरच्या नावावर जबरी चोरी आणि घरफोडीचे गुन्हे दाखल होते, पण जयस्वालनं त्याला दिली सुपारी दीड लाख रुपयांच्या बदल्यात या मुलीचा खून करण्याची. या दोघांचे दोन साथीदारही होते, प्रदीप सहारे आणि उन्मेष मराठे. जयस्वाल शाळेतून सुट्टी काढून नागपूरला आला. त्याच्यासोबत सोनेकर आणि त्याचे साथीदारही आले. मग जयस्वालनं त्या मुलीच्या हॉस्टेलमधल्या मैत्रिणीकडून तिची माहिती घ्यायला सुरुवात केली. हॉस्टेलच्या जवळ जाऊन त्याने ही मुलगी कोण हे मारेकऱ्यांना अगदी लांबून दाखवलं. हे सगळं अकरा मार्चच्या दिवशी करायचं ठरलं आणि त्याच दिवशी जयस्वाल ठरवून गावात थांबला, आपला काहीही संबंध नसल्याचं दाखवायला. सहारे आणि जयस्वाल हॉस्टेलमधल्या मुलीशी बोलत राहिले. जयस्वालची जुनी प्रेमिका नेमकी कुठे आहे हे तपासायला त्यांनी त्या माहिती देणाऱ्या मुलीला फोन केला. तेव्हा तिनं सांगितलं ती नुकतीच हॉस्टेलमधून निघाली. त्या मुलीच्या पाळतीवर सोनेकर आणि त्याचा साथीदार होता. सोनेकरनं गुन्हा करण्याच्या आधी प्रचंड दारू पिली होती. त्याच अंमलाखाली त्यानं फक्त टार्गेटवर असणारी मुलगी हॉस्टेलमधून निघाली एवढंच ऐकलं आणि गुन्हा करण्यासाठी सज्ज झाला. अकरा मार्चचा तो दिवस, वेळ साधारण दहाची. हॉस्टेलमधून एक बारीक अंगकाठीची मुलगी बाहेर पडली. तिनं उन्हापासून वाचण्यासाठी तोंडावर स्कार्फ बांधला होता. ती नेहमीच्या रस्त्यानं पुढे आली आणि अचानक एकाच जागी स्तब्ध झाली, कारण तिच्या मानेवर अंगावर निर्घृणपणे वार करण्यात आले. याच हल्ल्यात तिला जीव गमवावा लागला. ही मुलगी होती मोनिका किरणापुरे.
ज्या मुलीला मारायची सुपारी सोनेकरला मिळाली होती तसाच स्कार्फ, बारीक शरीरयष्टी आणि बाहेर पडण्याची वेळ, यात दारूच्या नशेत झिंगलेल्या सोनेकरची गल्लत झाली आणि फक्त एकाच हॉस्टेलमध्ये राहणं एवढाच संबंध असलेली monica kirnapure एका निर्घृण क्रौर्याला बळी पडली. पोलिसांनी सहारे आणि जयस्वालची हॉस्टेलमधल्या मुलीच्या फोन रेकॉर्ड्सवरून चौकशी केली होती, पण त्यावेळी त्यांनी उडवाउडवीची उत्तरं देत पळ काढला होता. पण पोलिसांनी त्यांना पुन्हा ताब्यात घेतलं. यावेळी डॉट्स जोडले गेले आणि खुनाची कबुली मिळाली. पुढं हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालला. उज्ज्वल निकम यांच्यासारख्या दिग्गज वकिलानं सरकारी पक्षाची म्हणजेच मोनिकाची बाजू मांडली. या प्रकरणात आणखी दोन आरोपींना अटक झाली, पण पुरावे नसल्यामुळे गीता मालदुरे आणि रामेश्वर सोनेकर यांची सुटका झाली. पण जयस्वाल, सहारे, मराठे आणि श्रीकांत सोनेकर यांना कोर्टानं दोन हजार पंधरा मध्ये जन्मठेपेची शिक्षा सुनावली, जी दोन हजार सतरा मध्ये वरच्या कोर्टातही कायम राहिली. कोर्टानं या आरोपींना ठोठावलेला दंड थेट मोनिकाच्या कुटुंबियांना द्यायला लावला. पुढं दोन हजार अठरा मध्ये पॅरोलवर बाहेर आलेल्या कुणाल जयस्वालनं पार्किंगवरून झालेल्या वादातून एका तरुणावर हल्ला केल्याची बातमीही आली होती. पण या सगळ्यात मोठा धक्का सहन करावा लागलेला तो मोनिकाच्या आई वडिलांना. त्यांच्या मुलीची काहीच चूक नसताना भलत्याचं प्रेम प्रकरण, भलत्याची दारूची नशा आणि फक्त एका हॉस्टेल पुरता संबंध, यामुळं मोनिकानं नाहक जीव गमावला होता. चुकीची पटलेली ओळख आणि गैरसमजुतीतून जन्मठेपेची शिक्षा भोगून हे आरोपी जेलबाहेर येतीलही, त्यांच्या मनातून या कृत्याच्या आठवणी पुसल्या जातीलही, त्यांना होणारा पश्चातापही संपेल. पण एक गोष्ट मोनिकाच्या घरच्यांच्या मनावर कोरली गेली, ती म्हणजे तिच्या आठवणी. आणि त्याच आठवणीत मोनिकाची हत्या झाली त्या ठिकाणी पणती लावणारे, फुलं वाहत आक्रोश करणारे तिचे आई वडील, ज्यांनी आपली जीवापाड जपलेली मुलगी गमावली फक्त गैरसमजुतीतून आणि चुकून झालेल्या खुनामुळं.